नमस्कार मित्रांनो, विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे. kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. दरवर्षी तुम्हाला माहिती आहे देवळेकरांचा bappa येतो आणि देवळेकरांच्या बाप्पांचं जे आगमन होते आणि त्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत आम्ही उपस्थित असतो. परंतु यावेळेस त्यांनी रूम शिफ्ट केलेला आहे. स्वामीनारायण धाम सफेद पूल इथे त्यांनी फ्लॅट घेतला 2 BHK, त्यामुळे तिकडे मी आलो आहे. आता आगमन काल राहिलं त्यांचं, पूजा करायची आहे, स्थापना करायची, त्यासाठी आलो आहे आणि त्यांचा रूम देखील पाहायचा आहे. मी फर्स्ट टाइम त्यांच्याकडे येतो आहे. चला तर पाहूया देवळेकरांच्या बाप्पाचं पूजा. 1203, 1204 आहे, 1203 इकडे आहे कुठे, मला वाटतं I think इकडे असणार. हां असेल बहुतेक, बघू. बहुतेक हा रूम आहे. आणि योगेश शिफ्ट झाल्यामुळे bappa पण शिफ्ट झालेत आणि बाप्पाची पूजा करायला आम्ही नवीन घरात आलोय. तिकडे कामाला लागले बघा. काय ganapati आणि तू अशी हा लपते लपते. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बहुत भारी है, ये देख. तैयार हो रहा हो, तैयार हो जाओ. और क्या बोल रहा है, ठीक है ना तू? तेरा ताप गया क्या? अंगूठी दिखा रहा है वो रे अपने को. नहीं ला रे अन्वी बघ, लय भारी है. हाँ बोल. अरे गाड़ी भी लिया ना यार. अबे तू वो गाड़ी से आना ना फिर पाइपलाइन में. अरे सायरन तो पुलिस का सायरन है, लेकिन नहीं, लेकिन पुलिस का सायरन क्यों लगाया गाड़ी को? अरे अरे भारी रे. पण तुला बर्थडे नाही काय नाही, कोणी दिली? पप्पा दिली. खाली उभं होता. नाही रे आलो आता मी. काय झालं तिकडची मंडळाची पण.
टायर दाबा, टायर दाबा,
घे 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 घे. नको नको नको.
टायर दाबा, ए टायर दाबा.
टायर दाबायचे काहीतरी. गाडीत नवीन नाही दिसतंय नवीन. अरे सही रे.
चालू नका, चालू नका.
हा बघ बघ, दाखव मला. चालू हो ल भारी रे, एक नंबर ना भाई. खुश आहे पोरगा गाडी तिथं. सॉलिड व्ह्यू आहे. नवीन रूममध्ये आलोय मी, पहिल्यांदा आलोय, त्यामुळे व्ह्यू दाखवणार. अरे वा वा, सॉलिड व्ह्यू आहे. 12वा, सुपर. 12वा माळ असल्यामुळे संपूर्ण मला वाटतं I think Sakinaka दिसतोय आणि एअरपोर्ट दिसतो बघा. इथे विमानं उडतात वगैरे दिसतात ही बघा. अरे एअरपोर्ट आहे रे हा, सॉलिड आहे रे.
आणि बाहेर
सामान एक लँडिंग होईल ना प्लेन तेव्हा घ्या ना.
एअरपोर्ट आहे बघा, फुल्ली म्हणजे विमान लँड होतं वगैरे इथनं दिसते.
हा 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 घ्या, हा व्ह्यू. आता एक लँड होईल.
इंटरनॅशनल एअरपोर्ट आपला सहार इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्याचा व्ह्यू इथून फार सुंदर असा दिसतो इथे. सुंदर नजारा आहे. ते बघा, ते दूरवर असे ते बघा प्लेन चाललेलं आहे, ते बघा छान आहे. आणि एवढी हवा आहे की पंख्याची गरज नाही, एसीची गरज नाही आहे, पंख्याची पण गरज नाही आहे. एवढं इथे फुल सुंदर अशी हवा इथे सुसाट हवा सुटते. हा प्रशस्त असा हॉल आहे योगेशचा. आणि देवघर मला आवडलेलं आहे, खूप छान असं देवघर आहे, एक नंबर. मूर्ती पण छान आहे, विठ्ठल रखमाई ganapati सेपरेट देवघर आहे आणि हॉल प्रशस्त आहे. त्या रूमपेक्षा मस्त हॉल आहे ना, मोठाच्या मोठा आहे. आणि टीव्हीसाठी पण इंटिरियर छान केलं आहे, एक नंबर टाईप आहे ना, पॅनलिंग बोलतात त्याला.
पॅनलिंग
आणि त्यात टीव्ही आहे, छान आहे.
नको.
आणि अँटिक पीस आहे रे हा घड्याळ, त्या आमच्या गावाला राजी लावलं तसं सेम
नाही करायची पूजा तुला?
छान केलं आहे. आणि हे इंटिरियर इथे पाहू शकता, खूप छान आहे.
हा मग खा लवकर पहिला.
वाव सुपर्ब. स्वामी आहेत शिवाजी महाराज. आणि हे ही तर सुपर्ब आहे, भक्ती शक्ती. छान आहे रे डोकं तुझं, मस्त इंटिरियर केलं आहे. आणि बाप्पासाठी खास आरसा आहे, त्याच्या मागे बॅक साईडला मिरर आहे आणि तो परमनंट आहे ना ते. आणि ही लाईट पण परमनंट आहेत ना. सुपर्ब. सिलिंग पण खूप छान आहे घराची. बेडरूम पाहूया, मध्ये लाईट्स पुन्हा. आणि 2 BHK असल्यामुळे हा बघा, हा एक बेडरूम आहे. बेडरूमचं इंटिरियर बघा, वॉर्डरोब आणि बेडरूममध्ये लाईट्स आहेत. हो, पॅनलिंग. ए पडलं बघ, मस्त आहे मिरर. वाव, हे काय आहे? उघडतं ना?
हा, ओपन करा ना, काय ना.
हा, उघडतो ना.
ओपन करू?
हा.
मॅग्नेटवाला आहे. अच्छा, हर्षदासाठी खूप मस्त आलं आहे, छान रे.
आणि इकडनं व्ह्यू ह्याचा आहे.
इकडनं व्ह्यू पण सॉलिड आहे रे. वाव, मेट्रो दिसते ना इथून, मेट्रो फुल साकीनाका दिसतो रे भाई. ganapati येत आहेत, मिरवणुका येत आहेत, आवाज येतो आणि फुल साकीनाका एअरपोर्ट हे सगळं पाहू शकता इथे. पूर्ण व्ह्यू छानसा असा व्ह्यू आहे, छान आहे रे. बेडरूममध्ये झोपला तरी पंख्याची गरज नाही आहे, एसीची गरज नाही, फुल्ली AC. आणि हे मस्त सिलिंग आहे एक मग सर्कलमध्ये, फुल राऊंडमध्ये सिलिंग छान केलं आहे. वाव. दुसरा बेडरूम कुठे?
इथे हे आहे common washroom.
हे काय संडास bathroom Common, okay.
Common नाही, मास्टर ना.
मास्टर हा स्टडी रूम ना, एक नंबर सुपर.
हा, म्हणजे ह्याचा युगूचा.
युगूचा स्टडी रूम आहे हा, छान आहे, छान, एक नंबर. ह्याची पण सिलिंग इंटिरियर खूप छान आहे, सिलिंग मस्त आहे ह्याची, सुपर.
अच्छा, हा पण बेडरूम आहे छोटा, म्हणजे त्याला तू स्टडी रूम बनवला आहेस.
स्टडी रूम
अच्छा, आणि हा बेडरूम म्हणजे 2 BHK actually, पण त्याने त्याला स्टडी रूम बनवला आहे.
इथे बेड नाही ठेवलाय.
खूप छान आहे. बेड टाकू शकता तुम्ही. ते पण सिलिंग वगैरे, इथून पण विंडोज आहेत, तिथून पण तुमचा व्ह्यू छानसा असं दिसतो.
हो, हे काय, हे बघ, तेच आहे. तेच. काढू, बाहेर काढ, बाहेर काढ म्हणून सांग.
योगाची खिडकीच टाकली ती.
बाहेर पण जागा छान आहे, मस्त. आणि आता आपण किचन पाहूया यांचं. सुपर्ब आहे यार, सुपर्ब. आणि प्लॅटफॉर्म तर भारी आहे किचनचा, एक नंबर. आणि वॉश बेसिन एक नंबर आहे, सुपर्ब. हे इंटिरियर त्याने केलं. ही चिमणी आहे ना?
हो.
इंटिरियर त्याने केलं का हे इनबिल्ड होतं म्हणजे आधीपासून?
नाही नाही, त्याने केलं.
त्याने केलं इंटिरियर. किचन पण पुरं मॉड्युलर.
पूर्ण पूर्ण, पण हे पहिला काळा होता, साधा वाला.
अच्छा, हे वेगळं होतं. अच्छा, हो, साधं होतं. सुपर्ब आहे.
आणि हे सगळे आपले टँडम बोलतात ना, असं फक्त हे करायचं.
हे ड्रॉवर्स, ओ वा वा वा. फक्त किचन हा सुपर स्मूथ आहे एकदम ना, म्हणजे फक्त असं पुल करायचं आणि पुश करायचं बस. इझिली जाते. सिलेंडर प्लॅटफॉर्म आहे छानसा असा. हा, इथे वॉशिंग मशीन ठेवायला जागा आहे. आणि किचनमध्ये पण आईस पैस असं इथे हवा येते छानशी अशी. तिथे रॅकबोर्ड वगैरे, कपाट, खूप सुंदर असं इथे इंटिरियर केलेलं आहे. हे पण इथे पण हे आहे ना, फायर सेफ्टी नाही? ओके, म्हणजे फायर सेफ्टीसाठी हे बघा, इथे सायरन वाजणार किंवा फायर फायटिंग. खूप छान असं इथे अरेंजमेंट केलेली आहे आणि इंटिरियर खूप छान आहे. हॉल तर छानच आहे. जरा मग तिला आम्ही मुखदर्शन देवळेकरांच्या बाप्पाचं, दगडूशेठ हलवाईची मूर्ती आहे ना ही. छान असं सुंदर रूप आहे घेऊन आलेली आहे नवीन घरामध्ये नवीन रूप बाप्पाचं. आणि जसं योगेश शिफ्ट झाला तसं bappa पण शिफ्ट झालेत. <laughs> फोटो सेशन सुरू आहे, पूजेला सुरुवात होईल थोड्याच वेळात.
मग काय शूट करायला किचनचं?
आणि पूजेची पूर्वतयारी सुरू झालेली आहे आमची देवळेकरांच्या बाप्पाची. हे इंटिरियर मला ह्याच्यातलं हे खूप आवडलं मला. आणि भक्ती शक्ती खूपच छान वाटते. सुंदर आहे रे इंटिरियर. इंटिरियर कोण केलं? Roshan. Roshan. हां, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं मोबाईल नंबर असेल. जर असं इंटिरियर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचीच कॉन्टॅक्ट करा. इन्स्टा पेज आहे त्याचा, मी अपलोड करेन. आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पहा, असं इंटिरियर तुम्हाला पाहिजे असेल तर अवश्य रोशनला कॉल करा.
अरे तर त्याने तुम्हाला बोलवलंय.
तू जरा ना आता किचनपेक्षा बाहेर आहे हे काय ते बंद कर ना थोडं.
श्री माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, श्री विश्वाय नमः, श्री मधुसूदनाय नमः, श्री त्रिविक्रमाय नमः, श्री वामनाय नमः, श्री श्रीधराय नमः, श्री ऋषिकेशाय नमः, श्री पद्मनाभाय नमः, श्री दामोदर त्वमासि त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्लं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं नृत्यं वच्मे सत्यं वच्मे अत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारं दातारं दातारम् अवानुचानमवशिष्यम् अपश्चातात् पुरस्तात् उत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोद्वातात् अवधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाग्मय स्वं चिन्मया त्वमानन्दमय स्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दादित्योऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं तत्तो जायते, सर्वजगदिदं तदसि. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. अर्चन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो. जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ अनुक्षेत्र पाडा सुवर्णाची. ganapati bappa मूर्ती हो, प्रगती करा.
Morya मोरया.
ठीक आहे, नारळ ठेवून द्या आता. बाप्पाचा आज नैवेद्य मोदक आहेत आणि मोदक हे बघा आरतीने स्वतः घरी बनवलेले आहे ते मोदक आणि सुपर मावा मोदक एक नंबर. हा सुगरण आहे. गेल्या वेळेला मोदकाचं प्राईस मारलेलं माहिती आहे ना. आणि हिने खरंच मोदक छान बनवले, सुपर आहेत. हा हर्षदा, काय मग इकडे बघ, कसं वाटतं घरात नवीन?
का नको?
छान वाटतं ना? स्वप्नपूर्ती झालेली आहे छानशी अशी, सुंदर डेकोरेशन, सुंदर घर आणि खरंच मस्त छान छान. असे 4-5 रूम असेल तर आम्ही पण घेतो बाजूला, येतो तुमच्याकडे. हां, पूर्ण फ्लोअर बुक करूया.
दोन रिंग बांधतात बाजूला.
नक्की नक्की नक्की, हा नक्की ना, हा <laughs> चालेल.
सगळे एकत्र, सगळे एकत्र मजा येईल परत.
दोघांनी बोला युगू.
ganapati bappa
मंगल मूर्ती देवळेकरांच्या राजाचा.
चिरीमिरी चिरीमिरी उंदीर मामा की
1 2 3 4.
जय जयकार. Thank you. आपण आज पूजा संपन्न झाली आहे, देवळेकरांच्या बाप्पाकडे आलो आहे आणि देवळेकरांचा bappa इथे आपण पाहिला, खूप म्हणजे जो रूप घेऊन आलाय, जे रूप घेऊन आलाय म्हणजे दगडूशेठ हलवाई मूर्ती जी आपण फेमस आहे म्हणजे पुण्यामधली आणि मुंबईत त्याची प्रतिकृती एकदम तयार असते तशी सेम टू सेम मूर्ती आहे. आणि त्याच्यावर डायमंड वर्क जे आहे ते सुपर्ब आहे, सुपर्ब छान मूर्ती आहे, सुंदर मूर्ती. देवळेकरांचा बाप्पाचा विजय असो. आणि सुंदर मूर्ती देवळेकरांच्या बाप्पाने. ganapati bappa
बाप्पाने ganapati आणला, शंकर पाने पार्वती, मांडीवर बसलाय ganapati. शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय ganapati. टुकू टुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने ganapati आणला, आमच्या पप्पाने ganapati आणला.
मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. या सारे या गजाननाला पाहूया, ganapati bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.
सुपर्ब आहे, मस्त छान. नाव पण छान आहे रे, हर्षदा योगेश देवळेकर 1203. आणि हा काय कॅमेरा आहे ना, म्हणजे घरात कोण आलं तर बेलवर बघणार आतमधून आणि तरच आपण लॉक खोलायचं.
हो.
आणि हे काय स्टोरेज?
हे MCB.
अच्छा, वायरिंगचं आहे. अच्छा, ओके ओके, चला छान आहे. एक अशा तऱ्हेने पूजा करून आम्ही पुन्हा चाललो आहे कदमवाडीकडे.
दोघांना भेटा, दोघांना भेट, चला चल दोघांना भेट.
आता जरा थोडंसं वेगळं वाटतं, कदमवाडीचं तेव्हा खूप मजा होती, आता थोडे वेगळे, थोडेसे लांब आले, तरी पण लांबच आहे ना रे, दूर आहे, दूर हो गए, दूर हो गए वो लोग.
जास्त लांब नाही.
ganapati bappa देवळेकरांच्या बाप्पाचा विजय असो.